बघा आज आम्ही आता जाणार आहोत धुणेगावला. आज शेवटचा दिवस आहे.
आज माहेर बाबुल की दुआ लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले.
आता जाऊ तर वाटत नाही एकदा माहेर आल्यावर, पण जावंच लागतं या. आता आवरावरी करायला आता कसं तरी 12 वाजेपर्यंत निघता आवरावरी करीत करीत.
बघा इकडे त्यांचे वडील जेवायला लागले तर त्यांना जीव वाटणं गेले. आता लेक जावं आलेत म्हणून त्यांच्या डोळ्यातून पाणी यायलंय. नाही आगातून घाम यायलंय.
जावई बापू माझ्या संग दोन घास खा आणि नंतर तुम्ही आनंदात जायचं असेल तर जावा, नाहीतर राहावा.
नाही आज जायचं आता बाजारला. आता 5-6 दिवस झाला आता.
त्याच्याबद्दल सासरा कमी नाही.
तिथं बघितलं सगळ्या लोकांनी
काय
कोणत्या गोष्टीमध्ये कमी नव्हत म्हणून.
सासरा अजून 8 दिवस नाही, 1 महिना राहिला तरी जावई मला जड नाही.
राहू दे ऋषिकडे आता राहू दे.
फोटो काढ बघ आनंदे.
त्याच्यावर ते दुसरा डबा घे, त्याच्यावर केक टाक.
सोमवार बघ.
धर बरं शीतल, ही काढ बरं, ही कसं आहे ते. तुला काढतो रुपाली.
अरे माझ्या तुम सरकार की जरा स्माइल स्माइल घे, स्माइल घे.
माय काय करावं ह्या लेकरायला एकदमच नाही बाबा इथं उभा राहा की असं. रुपीला बोलव की ग.
रुपाली ये ना इकडं.
रुपाली
ये की ये ये बाय ये मध्ये ये जाऊ.
इथं ये हेडवण मध्ये. ये काय झालं?
असं का?
हा कर.
हम्म.
एकेमध्ये
शुभमंगल
ये लवकर.
साखर नाही, चक्की घालायची तोंडात.
हो चक्की इकडं रुपीना लयच माय मूर्ख आलीस तुला आता बर्थडे म्हणलं की लय कळायला माय.
इकडे बघा.
म्हणतो तुला इथं केक कापायचा होता की. ते आधी चटकत हातात आपल्याला खांद्यावर बसायचं. तोंड तर कसं कानवाल्यावानीच आहे की माय. झोपेतून उठलेला आहे का काय की. दाताड कोण काढतोय रे मोठ्या मोठ्यानं, कोण हसतोय? दोन दात कोण लावतोय? हा आ दोन दात कोण लावतोय?
दोनच काय आले तो वरले बी आले.
वरचे बी आले तर तो गण्या, तो गण्या कुठं होता रे?
गण्याला बघतोय खरं तर गण्याला.
हाडखडे आता पाय.
कुठं होता रे? तो कुठं होता रे? ते कुठं होता?
आता तर नवीनच माणसं दिसायले त्याला.
त्याला
नवीनच माणसं दिसायले तर. मामी नवीनच माणसं कसं बघायला लागले.
आता वळखीलं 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 आताच वळखीलं.
तोंड
तोंड वाशित का तोंड वाशित.
ने ए
कुठं जायचं रे? कुठं जायचं रे? कुठं जायचं तुला?
दे ना मम्मी. आम्ही
बुड्याचा आताच फोन आलता कवायची महिनी.
फोन करतो तिकडं बाय बा माकडे
केकच आणला माझ्याकडे.
मग
तुझा होय मग काय करतो हाडू
ए नाही.
हाडूक कापलं का काय त्याच्यात?
मानावर घ्या, मानावर घ्या, त्याच्याशिवाय कळत नाही खांद्यावर घेतल्याशिवाय.
सगळ्यांनी बस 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 वाढायला लागले.
माहीत बघितली नसतीस, बघ आधी माईलाच बघायला लावतास तू.
300 रुपये दिला नाही. तुला 100 रुपये
वरती काय काढायला दिसायला
धरतो रे.
होती का त्याले?
बघा.
आई त्याला बर्थडेला पैसे मिळाले लग्नात.
किती पडलेत मार्क?
सगळ्यांकडे 1 रुपया बी दिला नाही.
81%. बर,
होय होय, तुला देतो मी आता चांगलं.
हिशोबात हाय तर, हाय तर हिशोबात हाय तर. त्याला म्हणलं होतं रिझल्ट झाल्यावर सांग.
सगळे फाटलेले पुस्तक मिळाले मला.
आणि तू कधी गेलतीस मग शाळेतून?
काल गेले.
मम्मी,
मला सगळं
अगं ना माय तू, अगं तू माय तशी नडू नको ग, नडू नको ग. इथं बस बरं, ओळखू येते कोण हाय ती. हा, फुल फुल होतो डोळा आडोळा आडोळा आडोळा.
कुणाचं काय आणि कुणाचं काय, तिकडून बुट्याचं एकच चालू आहे. मासे किती पाठविणार आहेत? कोण?
ती पाठवणार आहे, सांगा मग.
खवले बी नाहीत.
जा प्याजा बाबा, नको तितकं पडू काष्ट्या हो. माय माय माझ्या भाच्यालाच गोऱ्या पण झालं काय बी होत. चकुली लहानपणचा फोटो नका तुमचा रानात बसून काढ.
काय उन्हात तानाचा माणूस काळाच. महिना तरी भरायची सर, पण छकुली जरा हे झालं आता आहे का? छकुलीला लय तर काम असतंय.
काय असतंय?
काम.
तिला रोज 2 एकर ऊस नांगरायचा, खुरपायचा, त्यात पेरणी करायची.
कोण म्हणलंय मग असं असतंय मग माझ्याकडे. काय हो का इकडे बघा.
गणा गणा लय अगोदर आहे, लय अगोदर आहे ती.
खरंच आहे.
येत नाही ती माझ्याकडे. कसं रडताय आता बघायचं का लगेच?
नग रडवू नका.
हा? ए ए गप.
येऊ दे त्याला.
आता कळायलंय.
लग्नच करणार नाही म्हणा, मला रडवल्यावर लग्नच करत नसतंय म्हणा मग.
अहो कळायलंय आता, त्याच्यामुळे लागलाय तसा करायला.